श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी आणि ग्रामदैवत काळभैरवनाथाचा आशीर्वाद घेऊन क्रांतिकारी चापेकर बंधू जिथं लहानाचे मोठे झाले त्या मातीचा अबीर मस्तकी लावून पिंपरी चिंचवड शहर आज आधुनिकतेच्या वाटेवर देशात अग्रस्थानी आहे. शिवछत्रपतींच्या रणझुंजार मावळ्यांच्या समर्पणाचा, त्यागाचा आणि पराक्रमाचा वारसा लाभलेली ही भूमी आज प्रगतीचा झेंडा हाती घेऊन दिमाखात उभी आहे. मावळ्यांचा लढाऊ बाणा आणि ज्ञानोबा तुकोबांचा विवेक इथं हातात हात घालून उभे आहेत.
जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ.
भक्ती शक्तीचा हा मिलनबिंदू औद्योगिक महाराष्ट्राचा मानबिंदू बनलाय. हजारो कष्टकरी हातांना रोजगार देणारी, स्वप्नपूर्ती करणारी ही नगरी जशी आकारानं वाढत गेली तशा अपेक्षा आणि गरजाही वाढत गेल्या. दुसरीकडे आधुनिकतेच्या प्रवाहात पवना इंद्रायणीचा संस्कार वाहून जाऊ नये म्हणून सांस्कृतिक अखंडत्वाची गरजही वाढत गेली. नव्या अपेक्षा आणि जुना संस्कार यांचा ताळमेळ साधून सर्वांना सोबत घेऊन पुढं जाणाऱ्या समाज धुरीणांचं काम त्यासाठीच महत्त्वाचं ठरतं. शीतल उर्फ Veejay Gorakh Shinde हे या नगरीला लाभलेलं असंच सर्वसमावेशक व्यक्तिमत्व.
प्रगतीचा शब्द आमचा, विकासाचा वादा, पुन्हा एकदा निवडून देणार आमचे शीतल दादा.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा संस्कार बालवयातच त्यांच्या मनावर कोरला गेला. या मातीकडून अथक काम करण्याची ऊर्जा आणि शिवरायांच्या मावळ्यांकडून धडाडी घेऊन ते समाजकारणाच्या मैदानात उतरले आणि समाजाचेच झाले. शीतल दादा म्हणून नावारूपाला आले. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची. वडिलांचा पानटपरीचा व्यवसाय, गरिबीमुळं कोवळ्या वयात दूध पोचवणं, पेपर टाकणं, तिळगुळ विकणं, झेंडे विकणं अशी अंगमेहनतीची कामं करत शीतलदादांनी शिक्षण घेतलं. पानटपरीही सांभाळली. कन्स्ट्रक्शन कंपनीत ऑफिस बॉय म्हणून काम करता करता स्वतःचा बांधकाम व्यवसाय सुरू केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी लहानपणापासूनच नाळ जोडलेली होतीच. सन एकोणीसशे सत्त्याण्णव पासून भारतीय जनता पक्षाच्या संघटनेत काम करू लागले. त्यांचा समर्पण भाव पाहून पक्षानं अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपवल्या.
घर चलो अभियानाचं यशस्वी आयोजन शीतलदादांनी केलं. अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीवेळी पक्षानं त्यांच्यावर पिंपरी चिंचवड संयोजक पदाची जबाबदारी सोपवली. त्यायोगे शहरात ठिकठिकाणी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन त्यांनी केलं. महिला सक्षमीकरणासाठी अहिल्या पुरस्काराचं नियोजन केलं. होतकरू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या मिळवून दिल्या. आधार कार्ड, आभा कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट शिबिरं भरवणं, दिवाळीत गोमाता पूजनाची व्यवस्था करणं, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा असे अनेक उपक्रम सातत्यानं करून शीतलदादांनी लोकसंग्रह वाढवला. पक्षाचं काम निष्ठेनं सुरू ठेवलं. भाजपच्या पिंपरी चिंचवड शहर जिल्हा सरचिटणीस पदाची जबाबदारी पक्षानं त्यांना दिली. अशा या सेवाव्रती कार्यकर्त्याला नागरिकांनी प्रभाग क्रमांक एकोणीस मधून दोन हजार बारा मध्ये नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी सर्वप्रथम दिली आणि तिचं सोनं करून शीतलदादांनी प्रभागात विकास कामांचा डोंगर उभा केला. एम्पायर इस्टेट ते काळेवाडी हा महत्वाकांक्षी पूल आणि ये जा करण्यासाठी सुकर अशा मार्गिका करून घेतल्यामुळं वाहतूक सुरळीत झाली. परिसरातील प्रदूषणही कमी झालं. पुलाखालच्या मोकळ्या जागेत त्यांनी उद्यानं विकसित केली. पत्राशेड भागातील झोपडपट्टी पुनर्विकास योजना, रामकृष्ण मोरे नाट्यगृहाचं नूतनीकरण, सिमेंट रस्ते, पथदिवे अशी मोठी कामं पूर्ण केली. प्रभागातील बहुतांश मंदिरांसमोर दीपमाळांची उभारणी केली. प्रभागातील बहुतांश भागात उद्यान आणि ओपन जिम अशी मोठमोठी कामं एका पाठोपाठ एक मार्गी लागली. अहिंसा चौक परिसर शीतलदादांनी वाहतूक कोंडीतून मुक्त केला. तिथल्या हातगाडीवाल्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून दिल्या. ब प्रभाग कार्यालयाचं विस्तारीकरण आणि नूतनीकरण करून घेतलं. एल्प्रो मॉलमागे पाण्याच्या भव्य टाक्या उभारल्या. शहरातील घंटागाडी कर्मचाऱ्यांना पन्नास हजारांचा अपंगत्व विमा आणि पाच लाखांचा आयुर्विमा करून दिला. शीतलदादांचा प्रभाग हा संमिश्र वस्तीचा, औद्योगिक उच्चभ्रू वस्त्यांसह बाजारपेठ, कामगार वस्त्या आणि झोपडपट्टीचाही समावेश असलेला. प्रत्येक विभागाच्या गरजा लक्षात घेऊन दादांनी काम केलं. पिंपरी चिंचवड ही देशाला भूषणावह असलेली उद्यमनगरी. उद्योगांपाठोपाठ मोठमोठी शैक्षणिक संकुलं आणि रुग्णालयं इथं उभी राहिली. त्यामुळं राज्यभरातील लोकांचा ओघ वाढला. बाहेरून येऊन स्थायिक झालेले लोक आणि स्थानिक भूमिपुत्र या दोघांना न्याय देताना शीतलदादांनी योग्य समतोल साधला. प्रभागात योगा दिन, महापुरुषांचे जयंती उत्सव, दत्त जयंती मिरवणूक, अनंत चतुर्दशीला गणेश भक्तांसाठी चहा नाश्ता असे उपक्रम शीतलदादांच्या पुढाकारानं नित्यनेमानं राबवले जातात. कोविडच्या काळात तर विसर्जनावेळी घरोघरी विसर्जन हौद रथाची संकल्पना शहरात सर्वप्रथम राबवली गेली. प्रत्येक रथासोबत मदतनीस नेमले.
हौदात विसर्जित झालेल्या मूर्ती पुन्हा मोठ्या तलावात विधिवत विसर्जित करण्यात आल्या. कोविडच्या काळात ज्या कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली त्यांना अन्नधान्य किट तसंच गरजूंना दररोज पाच ते सहा हजार खिचडी पाकिटं वाटली. मृत्यू पावणाऱ्या निराधार व्यक्तींचे विधिवत अंत्यविधी स्वतः शीतलदादांनी केले. रुग्णांच्या औषधांसह सर्व गरजा पूर्ण करण्याबरोबरच लसीकरणातही पुढाकार घेतला. लोकांमध्ये मिळून मिसळून राहणारा, अडीअडचणीला धावून जाणारा विनम्र कार्यकर्ता हीच शीतलदादांची खरी ओळख. नागरिकांसाठी आणि पक्षकार्यासाठी अहोरात्र काम करणाऱ्या शीतलदादांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कर्तृत्वाचा आढावा घेणारं ध्येयवादी देवेंद्रजी हे कॉफी टेबल बुक तयार केलं आणि राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांकडून वाहवा मिळवली. कृतीतून कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या शीतलदादांना लोकांचं वाढतं प्रेम, पाठिंबा आणि सहकार्य मिळतं ते त्यांच्या गुणांमुळंच. म्हणूनच पिंपरी चिंचवड शहराला शीतलदादांसारख्या खंबीर नेतृत्वाची नितांत गरज आहे. असा प्रेमरूपी आशीर्वाद शहरातील तमाम जनतेतून सदैव मिळत आहे.
पुन्हा एकदा निवडून देणार आमचे शीतल दादा.